Incoming call from Danish Mumbai identified by Truecaller.
पुराच्या पाण्यामुळं हे घोडेगाव स्मशानभूमी पूर्णतः नादुरुस्त झालेली आहे. पूर्ण पत्र्याच्या पत्रे आपण पाहू शकता की वाहून गेलेले आहे. आपल्यासोबत आहे गावातील सागर करपे. काय सांगू इच्छिता?
खूप वाईट घटना झालेली आहे, कारण हे आमच्या गावातील लोकांनी स्वतः प्रयत्न करून बांधलेलं होतं. त्यामध्ये सोमनाथ काळे असतील, तुकाराम भाऊ काळे असतील, तुकाराम मामा काळे असतील, विलासप्पा काळे असतील, इतर सामाजिक बरेच प्रमाणात कार्यकर्ते आहेत की जे अथक दिवस रात्र प्रयत्न करून हे पूर्ण करतात. पण आत्ता सध्याची घडी अशी झालेली आहे की पावसापुढं तर किंवा पुरापुढं आपण काहीच करू शकत नाही, परंतु तरी देखील ते पूर्ण वाहून गेलेलं आहे. याचा फटका खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता ते परत चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतील, परंतु आता पाहू आता काय.
ठिकाणी माजी ग्रामपंचायत सदस्य संदीप घोडेकर आपल्यासोबत आहे. तुमचं काय म्हणणं आहे या घटनेवरती?
सर, परवा दिवशी आमच्या आजींची दसक्रिया झाली. त्या दिवशी एवढं सुंदर वातावरण या ठिकाणी होतं आणि त्यानंतर जो कालचा पाऊस झाला, तर ह्या गोष्टीला ना सर्वशी थोडंसं तरी ना ग्रामपंचायतनी ना हा जो कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे हा त्यांनी क्लिअर करावा. त्याच्यामुळं हे जे शेडचं अतिनुकसान झाले त्याच्यावरती त्यांनी थोडंसं लक्ष देऊन हा कचरा बाहेर टाकावा, हे आमची मागणी आहे.
म्हणजे कचऱ्याच्या अडथळ्यामुळं हे सगळं झालं असं तुम्हाला वाटतं?
हो, कचरा अडकल्यामुळं हे जे तुमचं शेड वगैरे किंवा बैठक व्यवस्था ही जी दुरवस्था झाली त्याला कारण ते जास्त पाण्याचं प्रमाण तर आहेच आहे, नदीला पाणी आलेलं आहे, पण थोडंसं तरी ना कचऱ्याची व्यवस्था दुसरीकडे करावी ही आमची ग्रामस्थांच्या वतीने किंवा सदस्य म्हणून आमची मागणी आहे.
या ठिकाणी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मनोज काळे आपल्यासोबत आहे. पूर परिस्थितीमुळं हे सर्व स्मशानभूमीचं एक विदारक चित्र आपल्यासमोर दिसत आहे. त्याबाबत मनोज काळे यांची काय भूमिका आहे, काय बोलतात ते?
सदरची जी घटना झाली अत्यंत वाईट आहे. सकाळीच आम्हाला कळालं, त्याच्यानंतर आम्ही प्रत्यक्ष आल्यानंतर पाहिल्यानंतर एकदम हृदयाला वेदनाच झाल्या की फार मोठं नुकसान झालेलं आहे.
कशामुळं झालं असं नाही?
हे पुराच्या पाण्यामुळे झालं.
म्हणजे एवढं प्रचंड प्रमाणात पार पूर्ण पत्रेच्या पत्रे उडालेले, आपण इथं स्मशानभूमी पूर्णतः नष्ट झालेली आहे.
बरोबर.
याचं मुख्य कारण काय असेल?
पाण्याचा प्रवाह. पाण्याच्या प्रवाहामुळे हे वाहून गेलं.
पाण्याचा प्रवाह. तर हे सर्व
दुसरं वाईट वाटण्याचं कारण असं, या ठिकाणी नदीपात्र असल्यामुळे कुठेही शासनाचा निधी वापरता येत नव्हता. ह्याच्यावेळेस आमचे संदीप भाऊ सदस्य होते आणि तुकाराम मामा काळे सरपंच होते. त्या काळात खरे याला पायाभरणीला सुरुवात झाली. त्या काळात तुकाराम मामा काळे असतील किंवा हे सर्व सदस्य असतील यांनी एक एक झाड लावायला सुरुवात केली. त्यावेळेस आम्ही बारीकच होतो, ते आम्हाला सांगायचे, आम्ही सगळे पाणी झाडांना पाणी टाकायला इथं. तिथपासून सुरुवात झाली. त्यानंतरच्या पुढच्या काळात मग लोकवर्गणी असेल किंवा इतरत्र काही लोकांची मदत असेल, त्या सर्व मदतीतून हे सर्व सदस्य असतील त्या त्यावेळेचे प्रत्येक वेळेचे त्या सर्वांनी हे सगळं उभं केलं होतं. त्यात एक जयसिंग नाना काळे आहेत गावचे, ते आता
हां, त्यांचं प्राधान्य फार महत्त्वाचं आहे.
त्यांचं एक फार महत्त्वाचं आहे. त्यांनी पण फार तन मन धनाने इथं काम करून लोकांकडनं पैसे जमा करून हे सगळं स्वतः उभं केलेलं आहे.
झाडं लावणं किंवा हे करणं उभं केलेलं आहे.
हे कुठंतरी वाईट वाटतंय.
यातून आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने किंवा आम्ही माजी आजी सदस्यांच्या वतीने गावाला एक विनंती करतो का जो हा तुम्ही घनकचरा हा नदीकाठी तुम्ही टाकताय याचा परिणाम हा स्मशानभूमीवर जास्त झालेला आहे, का जेणेकरून हा जो कचरा अडकला आहे हे तुमच्याकडे फोटो आलेले आहेत, याच्यामुळं पाणी प्रवाह सरळ मार्गाने न जाता तो आडकाटा होऊन हे शहरचं अतिनुकसान झालेलं आहे. तर आमची ग्रामस्थांच्या वतीने ना ग्रामपंचायतीला एक विनंती आहे का पर्यायी एखादा मार्ग शोधून तो घनकचरा वेगळ्या मार्गावरती टाकावा.